शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, इथं पाहू शकतात <clears throat> या शेतकरी दादांनी काय केलेलं आहे, इतका ऊस आहे का हे बेण्यासाठी गेलेला आहे, बेण्यासाठी तुटून गेलेला आहे. आणि तुटून गेल्याच्या नंतर सर्वात मोठं काम शेतकरी कोणत्या गडबडीनं करीत असेल तर हे पाला पेटून देण्याचं काम. आता तुम्ही एक लक्षात घ्या, आता बघा तुम्ही तिथं ऊस आहे उभा, त्या ऊसाला काही धक्का लागेल म्हणून 1, 2 आणि 3, 3 सऱ्या इकडं वळल्यात, तिकडं काही होईन म्हणून, म्हणजे 3 सऱ्या वळण्याचं कष्ट घेतलं आहे आणि मग इकडं फुकून दिलं आहे. आता फुकून दिल्याच्यानंतर सर्व पाला जळून गेला आहे आणि जळून गेल्याच्यानंतर आता हे चिपाट उघडे पडले हे. आता हे चिपाटं बी वर पडले तर, पण आता हे चिपाटं बाहेर काढावं लागणार, कुठं आपल्या शेतीच्या बाहेर, त्याच्याशिवाय ह्याची काही मेहनत करता येत नाही. आता हे सगळं उघडं झालं ना राणी आहे, पण तुम्हाला मी काय करतो थोडक्यात ह्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी बांधवांनो, हे एक वाळला पाला आहे, हे जे पाला आहे का हे एक अख्खं वाळून गेलेलं पान आहे हे. तर एका पानाचं वजन आहे बघा 10 ग्रॅम, एका ऊसाच्या वाळलेल्या पानाचं वजन आहे 10 ग्रॅम. आता समजा उदाहरणार्थ आपण चांगला ऊस समजा असा जर आलेला असला 30 कांडी, तर प्रत्येक कांडीला एका कांडीला एक पाला असतो, बरोबर. मग 30 कांड्याचा 10 ग्रॅमने किती झालं, 300 ग्रॅम. मग एका ऊसाला पाला निघायला 300 ग्रॅम. मग शेवटला आपले कारखान्याला परिपक्व तुटून जाणारे ऊस नैसर्गिक जगणारे 40,000 ऊस धरू आपण, 43,560 ऊस जगत आहेत, आपण 40,000 ऊस धरू उदाहरणार्थ समजा. मग 300 गुणिले 40,000, मग 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 1,20,000 किलो एका एकरमध्ये पाला निघतो ऊसाचा आपला एका एका क्षेत्रामध्ये. मग तितका पाला निघाला म्हणजे उदाहरणार्थ ते किती टन झालं, ते झालं बघा 12 टन. तर 12 टन जाऊ द्या, आपण 10 टन धरू, 10 टन जाऊ द्या, 8 टन धरू. मग 8 टनाचा मला तुम्ही सांगा, वाळून वाळून हे करून समजा त्याचा कंपोस्ट होऊन त्याचा सेंद्रिय खत उदाहरणार्थ समजा 4 टन तर होईल ना, पण 4 टनाचं जाऊ द्या, 2.5 टन होईल. प्युअर खत 2.5 टन आपला जाग्यावर व्हायला आहे, पण जाग्यावर तर जाग्यावर व्हायला आहे, पण सर्व शेतीमध्ये सर्व दूर एक समान ते खत पसरून भेटायला आहे. परत आपल्याला काय ट्रॅक्टरचं भाडं द्यायचं काम नाही, हायवाचं भाडं द्यायचं नाही, कशाचं काम द्यायचं नाही, सगळं जाग्यावर. बरं जाग्यावर ते जाग्यावर आपल्याला प्रत्येक सरीला समजा असं पसरून टाकायची गरज नाही, मजुराची गरज नाही, काहीच नाही, अगदी शून्य पैशामध्ये रेडी. बरं पाला तर पाला, पाला असू द्या, पण त्या पाल्यामध्ये असतंय तरी काय, वर्षभर आपण जे खतं मुतं दिलेले आहेत का, सेंद्रिय खतं म्हणा, रासायनिक खतं म्हणा, पाणी दिलेलं, आपल्या जमिनीमधून त्यांनी उचललेलं अन्नद्रव्य त्यांनी जे आपटेक केलेले का, तेच त्या पानामध्ये तयार झालेलं असतं अवशेष त्याचं समजा उदाहरणार्थ NPK, तर सगळे घटक त्याच्यामध्ये ऑलरेडी असतात आणि तेच कुजविल्याच्या नंतर आपल्या जमिनीमध्ये परत त्याची रिसायकल तयार होती आणि आपल्या पिकाला तेच अन्न भेटतं आहे. आता आज जरी तुम्हाला समजा हे ऊस समजा हे जे फुटवे बिटवे तुम्हाला व्यवस्थित जरी दिसत असले तर भविष्यासाठी आपली जमीन फुकू फुकू आता धोक्यात येणार आहे. आता धोक्यात कशी येणार? आता उदाहरणार्थ समजा ही माती का, ह्या मातीचा 1 इंच थर असा इतका तयार व्हायला हजारो वर्षे लागतात. ही माती ना, ही वरची माती सुपीक असती. मग हिला मला तुम्ही सांगा, असा चटका द्याला, आपल्या वरच्या अंगाला चटका दिल्यावर कसा त्रास होईल, तसा त्रास होत आहे. आणि जे वरच्या पापुद्र्यामध्ये आपले जीवजीवाणू जे शेतकऱ्याचे मित्र आहेत ना, ते मरत आहेत, मरण पावत आहेत आणि त्याच्यापासून आपलं नुकसानच होणार आहे, त्याच्यापासून आपला फायदा होत नाही, काय नाही. आता फुकून दिल्याच्यानंतर इथं काय बनणार आहे तुम्ही पाहू शकता, राख बनणार आहे ही. त्या बघा राख बी किती काही लई मोठी नाही, काय नाही, ही राख बनणार आहे. ही राख बी चांगली आहे शेतीसाठी, त्यात काय दुमत नाही, काय नाही. पण ही राख आहे का वाळू सुटली का अर्ध्याच्या वरी तर उडूनच जाणार आहे आणि खाली अर्धी राहणार आहे. मग किती राख तयार होणार आहे? परत तुम्हाला सांगतो, जेवढे सांगाव ना तेवढे ह्याचे अगणित फायदे आहेत. आता उदाहरणार्थ हे सगळं रान आपलं मल्चिंग राहणार. आता मला तुम्ही सांगा, नवीन आपण मेन कपडा आणून मल्चिंग करतो, मग ती मल्चिंग कशासाठी करतो? एक तर तण उगवणे, दुसरी गोष्ट आपलं हे गवत आहे का, त्या गवताचा फायदा, पुन्हा आपलं रान आहे का, रान वाळूनी असं झाकून राहा मल्चिंग करतो. मग हे पाला समप्रमाणात आपण टाकून देतो, मग ही मल्चिंगच झाली ना आपली. उलट त्या मेन कापडाच्या मल्चिंगमध्ये हवा लागत नाही, ह्याच्यामध्ये आपले छिद्र असते तर, आणि त्या छिद्रावाटं हवा जमिनीला लागती आणि कालांतरानं ते जे पापुद्रा आहे का खालून हळूहळू हळूहळू कुजायला सुरुवात होती आणि ते कुजून जे जीव जीवाणूत का आपले त्यांचं एकदम अन्न तयार होते. म्हणजे त्यांच्या अन्नाची आपल्या वावरामध्ये ऑलरेडी सोय होती, त्याच्यामुळे ते काय आपलं वावर सोडून जाऊ शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, आता शेजाराला इथं मल्चिंग नाही, इथं रान उघडं आहे, मग तिथं बघा तुम्ही गवत किती उगलं आहे, सरळ रान पडक पडे. अगर तिथले जीव जीवाणूत का उन्हाचा चटका पडला की गारव्याला सगळे इकडे येतात. आणि खरी मेहनत जीवाणूच करावं, मानवापेक्षा त्यांची मेहनत फास्ट आहे. वरची माती खाली, खालची माती वरी, त्याच्यातून जे विष्ठा पडते का तेच आपल्या जमिनीला त्याच्यापासून खत मिळतं आहे आणि तेच सुपर आहे. तर बांधवांनो सांगायला खूप आहे बरं काय, आता सांगायला लागल्यावर सांगत टायमिंग वाढती, टायमिंग वाढी त्यानंतर तुम्ही बनणार नाही. तर बांधवांनो थोडक्यात एवढंच सांगायचं आहे की पाला तुम्ही फुकू नका. तुम्ही जर नवीन शेतकरी असताना तुम्हाला जर भेव वाटत असेल तर थोडं करून बघा, 10 गुंठे करून बघा. अगर मोठे बागायतदार असताना एखादा अर्धा एकरचा तुकडा असेल, 1 एकरचा तुकडा असेल तर तेवढं करून बघा, अनुभव घेत चला. आता पाला ठुणं हे नवीन शेतीमध्ये प्रयोग करणं, करून बघणं ही शेतीची गरज आहे बांधवांनो. आता बांधवांनो टाईम खूप जास्त व्हायला आहे. माहिती कशी वाटली एक कमेंट जरूर करी जा. तुम्हाला काय बघायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा जा, म्हणजे मला बी कळत आहे. काही सांगायचं राहून जात असेल तर ते बी सांगायचं, त्यात काय आपली अडचण नाही, काय नाही. तर लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.